jotiba डोंगरावर आज जोतिबाच्या चैत्र यात्रेची आढावा बैठक घेण्यात आली. 23 एप्रिल रोजी जोतिबाची चैत्र यात्रा होणार असून प्रशासनाच्या पातळीवर यात्रेचं नियोजन सुरू झालंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रशासनातील सर्व विभागांच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. 23 एप्रिलला जोतिबाची चैत्र यात्रा होणार आहे. यात्रेसाठी 5 लाखाहून अधिक भाविक jotiba डोंगरावर येतील अशी शक्यता आहे. त्या दृष्टीनं भाविकांना आणि ग्रामस्थांना मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली आहे. त्याचा आढावा घेण्यासाठी आज jotiba डोंगर इथं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. त्यामध्ये सर्व शासकीय विभागांच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता, वाहतूक, सुरक्षा, आरोग्य यासह आपत्कालीन यंत्रणेचा आढावा घेण्यात आला. दरवर्षी jotiba यात्रेतील भाविकांची संख्या वाढतीये. यंदा उन्हाची तीव्रता अधिक असून उष्माघात टाळण्यासाठी भाविकांनी विशेष काळजी घ्यावी. दर्शन रांगेतील भाविकांना त्रास होणार नाही, त्यांना पुरेसं पाणी मिळावं अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. तर वाहनांचं पार्किंग, एकेरी वाहतूक, आरोग्य यंत्रणा याबाबतही बैठकीत चर्चा झाली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, panhala शाहूवाडीचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी प्रसाद संगपाळ, jotiba मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.